नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानी शिष्टमंडळाची भेट घेतली आहे. केईसाई दायुकाईचे अध्यक्ष ताकेशी निनामी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ आणि वीस इतर व्यावसायिक प्रतिनिधींचे स्वागत केले. भारत जपानमधील मजबूत मैत्री आणि आर्थिक संबंध कसे वाढवायचे याबद्दल चर्चा करण्यात आली. वॉशिंग्टन राज्यातील एका अमेरिकन न्यायाधीशानं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या ट्रान्सजेंडर लोकांना सैन्यात सेवा देण्यास बंदी घालण्याच्या आदेशाची अंमलबजावणी रोखली आहे. गेल्या काही आठवड्यांतील धोरणाविरुद्धचा हा दुसरा देशव्यापी आदेश असून टाकोमा येथील युएस जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश बेंजामिन सेटल यांनी हा आदेश अनेक दीर्घकाळ सेवा करणाऱ्या ट्रान्सजेंडर लष्करी सदस्यांनी दाखल केलेल्या खटल्यात दिलाय. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बेन्स यांनी तीन मे रोजी राष्ट्रीय निवडणुकांची घोषणा केली आणि पाच आठवड्यांच्या प्रचाराची सुरुवात केली असून ज्यामध्ये राहणीमानाच्या खर्चाच्या दबावाचे वर्चस्व राहणार आहे. पाकिस्तानमधील सुरक्षा दलांनी सव्वीस सत्तावीस मार्च रोजी खैबर पख्तूनख्वा येथे चार वेगवेगळ्या चकमकींमध्ये किमान अकरा दहशतवाद्यांना ठार मारले. खैबर पख्तूनख्वा येथे ठार झालेल्या दहशतवाद्यांकडून शस्त्रे आणि दारुगोळा देखील जप्त करण्यात आलाय. इस्रायलनं आज सकाळी हमासवर केलेल्या हवाई हल्ल्यात हमासचा प्रवक्ता अब्देल लतीफ अल कुनोवा ठार झालाय. त्याच्या कुटुंबातले सहा सदस्यही या हल्ल्यात ठार झाल्याची माहिती हमासनं दिली आहे. इस्रायली विमानांनी आज सकाळी गाझाच्या उत्तरेला असलेल्या जबालिया इथल्या तंबूवर केलेल्या हल्ल्यात तो ठार झाला. विविधता, समता आणि समावेशन कार्यक्रमांचा बालेकिल्ला म्हणून दीर्घकाळ पाहिले जाणारे मिशिगन विद्यापीठ राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकारी आदेशांचा आणि संघीय शिक्षण विभागाच्या इशाऱ्याचा हवाला देऊन ते त्यांचे डीईआय कार्यालय बंद करत असल्याचं जाहीर झालंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑटो आयातीवर पंचवीस टक्के कर लादल्याची घोषणा केल्यानंतर कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी सांगितले की येत्या काही दिवसांत त्यांच्याशी बोलणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अलीकडील घोषणेनंतर जागतिक अर्थव्यवस्थेवर निर्माण झालेल्या टॅरिफ वॉरबद्दल चिंता व्यक्त करत राज्यसभेतील विरोधी सदस्यांनी केंद्राला विचारले की या धोक्याला तोंड देण्यासाठी त्यांच्याकडे काही विशिष्ट योजना आहेत का? विनियोजन आणि वित्त विधेयकांवरील चर्चेदरम्यान खासदारांनी हा मुद्दा उपस्थित केलाय. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी खळबळजनक दावा केलाय. झेलेन्स्की यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांचा लवकरच मृत्यू होईल आणि याबरोबरच दोन्ही देशातील युद्ध संपुष्टात येईल असा दावा केलाय.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबन गीतातून टीका करणाऱ्या कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिंदे सेनेत अजूनही संतप्त प्रतिक्रिया उमटत असून काही शिवसैनिकांनी कुणालच्या मुंबईतील हॅबिटेट स्टुडिओची तोडफोड केली असून त्यातच कामराला टायरमध्ये घालून थर्ड डिग्री देणार असे वक्तव्य मंत्री देसाई यांनी केले. महाराष्ट्रात एआयचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे, तसेच शेतकऱ्यांना एआयचे ज्ञान मिळावे यासाठी सरकार प्रयत्नशील असून टप्प्याटप्प्याने एआयचा वापर सर्व क्षेत्रात करणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ते आंबोली नांगरतास येथील ऊस संशोधन केंद्रात बैठकीसाठी आले असता पत्रकारांशी संवाद साधलाय. देशाच्या विकासात योगदान देणाऱ्या परदेशी लोकांचे स्वागतच केले जाईल, मात्र सुरक्षेला धोका ठरणाऱ्यांना इथे राहू दिले जाणार नाही. भारत म्हणजे धर्मशाळा नव्हे असा इशारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा लोकसभेत दिलाय. स्थलांतरण व परदेशी नागरिकांसंदर्भातील विधेयकांवर झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते म्हणाले. मोहनलालच्या बहुप्रतीक्षित सिक्वेल एल टू एम्प्युरानने बॉक्स ऑफिसवर दमदार सुरुवात केली आहे. सर्व भाषांमध्ये पहिल्या दिवशी बावीस कोटी रुपयांची प्रभावी कमाई केल्यानंतर प्रेक्षकांनी त्याच्या उच्च निर्मिती मूल्यांचे आणि आकर्षक कथेचं कौतुक केलंय. करुण नायर बऱ्याच काळापासून भारतीय संघात परतण्याची वाट पाहत होता. तो अनेक वर्षापासून भारताच्या कसोटी संघाबाहेर असून करुण नायरची बॅट देशांतर्गत क्रिकेटमध्ये सातत्यानं चांगली कामगिरी करते, पण तो गेल्या सात वर्षांपासून भारतीय संघात परतलेला नाही. गेल्या दोन वर्षात त्यानं खूप चांगली कामगिरी केली असून देशांतर्गत क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपात त्यानं भरपूर धावा केल्या. केरळ विरुद्ध रणजी ट्रॉफीचा अंतिम सामन्यात त्यानं शतक झळकावलंय, तेव्हा त्याच्या भारतीय संघात पुनरागमनाच्या चर्चा सुरू झाल्या. खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेचा नवी दिल्लीत समारोप झालाय. आज शेवटच्या दिवशी झालेल्या खेळांमध्ये टेबल टेनिसच्या अंतिम फेरीत शशीधर कुलकर्णी, दत्तप्रसाद ज्योतिराम चौगुले आणि विश्वविजय तांबे यांनी विविध श्रेणींमध्ये सुवर्णपदकं जिंकली आहेत. तर महिलांच्या गटात देवयानी वाल्हे हिनेही सुवर्णपदक जिंकलंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.